आपलं बाळ जन्माला येणं ही कुठल्याही माणसाच्या आयुष्यातील अतीव आनंदाची घटना असते. त्या बाळाची चाहूल लागताच होणारे आईबाबा त्याची काळजी घेत असतात, त्याच्या भविष्याची स्वप्न रंगवत असतात, त्याला सगळं काही सर्वोत्तम देण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत असतात. मात्र सगळ्याच गोष्टींना अपवाद असतात, तसे याही गोष्टीला अपवाद असतात असं दाखवणारी एक दुर्दैवी घटना समोर आली आहे. माणसं रागाच्या भरात अनेकदा अशी कृत्य करतात की त्यांच्या कृत्याला नक्की काय म्हणायचं, काय शिक्षा द्यायची असा प्रश्न पडतो. पंजाबमध्ये हा भयंकर प्रकार घडलाय. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. एका माणसानं संतापाच्या भरात आपल्या गरोदर पत्नीला जाळून मारलं. तिच्या पोटात जुळी बाळं वाढत होती. मात्र हे कृत्य करताना त्या कोवळ्या जीवांचा विचारही या माणसाच्या मनात शिवला नाही. पंजाबमधील अमृतसर जिल्ह्यातील रैया भागात बुलेड नंगल गावात ही घटना घडली. सुखदेव असं या घटनेतील आरोपीचं नाव आहे. त्याच्या पत्नीचं नाव पिंकी असं होतं. त्या दोघांची सतत भांडणं होत असत. पिंकी 6 महिन्यांची गर्भवती होती. तिच्या पोटात जुळी बाळं वाढत होते. मात्र सुखदेवने केलेल्या कृत्यामुळं या जगात येण्याआधीच आईसह त्या बाळांचा करुण अंत झालाय. सुखदेव आणि पिंकी यांचं शुक्रवारी जोरदार भांडण झालं. हे भांडण एवढं विकोपाला गेलं की त्यांचं पर्यवसान हिंसेत झालं. सुखदेव याने पिंकीला बेडला बांधलं आणि बेडसह तिला जाळून टाकलं. आगीच्या ज्वाळांनी घेरलेल्या पिंकीच्या किंचाळ्या ऐकून सगळा परिसर स्तब्ध झाला. मात्र सुखदेवच्या मनाला पाझर फुटला नाही. खूप जास्त भाजल्यामुळे पिंकीचा मृत्यू झाला. याबाबत अधिक माहिती देताना इन्स्पेक्टर गुरविंदर सिंग म्हणाले की पिंकी गरोदर होती. तिच्या पोटात जुळी बाळं होती. या जगात येण्यापूर्वीच आपल्या आईबरोबर त्यांनी प्राण सोडला. हे कृत्य केल्यानंतर सुखदेव फरार झालाय. त्याचा ठावठिकाणा अद्याप लागलेला नाही. मात्र पोलीस त्याचा शोध घेत आहेत असंही सिंह यांनी स्पष्ट केलंय. रागाच्या भरात विचित्र गुन्हे घडतात.